हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज संक्रांतीनिमित्त छान असं ऑर्गेन्झा आणलेलं आहे. फक्त 3 पीस अवेलेबल आहेत. सुंदर अशी बॉर्डर आहे आणि खूप पातळ असं फॅब्रिक आहे. सुंदर बॉर्डर अशा कारणाने की कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे, त्यामुळे अतिशय सुंदर दिसते. आणि कॉपर जरीमध्ये आणि एक गोल्डन जरीमध्ये आहे. तर बघू शकता, खूप सुंदर अशी यावर प्रिंट आहे ओव्हरऑल आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे रेड कलरचं. तर अशा पद्धतीने हा ऑर्गेन्झा आहे. तर तुम्हाला हा ऑर्गेन्झा 890 रुपीजला फ्री शिपिंगमध्ये मिळत आहे. तुम्हाला 9172999615 या नंबरला व्हॉट्सअप करायचं आहे. जर ऑर्गेन्झा साडी अवेलेबल असेल तर नक्कीच तुम्हाला मिळेल. तर बघू शकता, खूप सुंदर असे काठ आहेत, फिनिशिंग खूप छान आहे. सुंदर असा हा ऑर्गेन्झा तुम्हाला मिळत आहे 890 रुपीजला. आणि हा आहे याचा पदर. शायनी बॉर्डर आहे, खूप सुंदर असं आणि खूप पातळ अशी ऑर्गेन्झा, मस्त चापून चोपून बसेल अशी ही ऑर्गेन्झा आहे आणि ओव्हरऑल अशी प्रिंट तुम्हाला मिळेल. तर पदर पाहिला आपण आणि आता ब्लाऊज पीस बघूया. ब्लाऊज पीसवरही तशीच प्रिंट मिळेल, फक्त मरून कलरचा ब्लाऊज पीस आहे. जसं एक्झॅक्ट दिसतंय त्याच पद्धतीने. तर भरपूर असा 1 मीटरपेक्षाही जास्त म्हणू शकाल असा ब्लाऊज पीस आहे. त्यालाही बॉर्डर दिलेली आहे सुंदर अशी. तर 890 रुपीजला तुम्ही हा ऑर्गेन्झा बुक करू शकता आणि 2 ते 3 दिवसात किंवा 3 ते 4, जर सुट्टीचे दिवस असतील तर 3 ते 4 दिवसही लागतात. तर अशा पद्धतीने सुंदर अशी फिनिशिंग आणि मस्त असा हा ऑर्गेन्झा तुम्हाला मिळत आहे 890 रुपीजला. तर नक्कीच प्रोडक्ट आवडला असेल तर व्हॉट्सअप करा आणि पुढचे डिटेल्स मी तुम्हाला नक्कीच देईल. थोडासा आवाज बसला त्यामुळे थोडं कॉपरेट करा, कारण तुम्हाला माझी शब्द समजणं महत्त्वाचं आहे. आवाज चेंज झाला आहे थोडासा. तर हा दुसरा ऑर्गेन्झा आहे. हा आहे याचा पदर आणि गोल्डन अशी काठ आहेत. सुंदर असा हा पदर आहे आणि बॅक साईडही बघू शकता, छान फिनिशिंग आहे. आणि त्यानंतर ब्लाऊज पीस बघूया. हा आहे याचा blouse piece, contrast blouse piece आहे, गोल्डन जरी आहे. मस्तपैकी असं सुंदर चापून चोपून बसणारा हा पीस तुम्हाला घरपोच मिळत आहे 890 रुपीजला आणि छान फॅब्रिक आहे.
तर नक्कीच तुम्हाला जर बुकिंग करायची असेल तर 9172999615 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. खरंच तीनच पीस अवेलेबल आहेत, त्यामुळे तुम्ही लवकर परचेस करा. आणि मला असं वाटतं की छान छान साड्या तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात, त्यामुळे मी प्रयत्न करत आहे की पटापट आपलं प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचावं आणि तुम्हीही तसाच छान सपोर्ट करत आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून खूप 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 धन्यवाद. आणि मी रात्रीच्या लाईटमध्ये काही व्हिडिओ दाखवलेला आहे, काही उजेडात दाखवलेला आहे. तर हा आपण दिवसाचा व्हिडिओ बघत आहात आणि असा हा पीस दिसतो. प्रयत्न करत आहे की साडी तुम्हाला समजावी म्हणून मग मी हा व्हिडिओ करत आहे पुन्हा एकदा. आणि हा आहे दुसरा पीस जो फर्स्ट टाईम दाखव, म्हणजे सर्व सुरुवातीला जो व्हिडिओ बघितला आहे तो हा आहे. आणि अजून एक सेम आहे, पण बॉर्डर थोडीशी छोटी येईल, थोडासा फरक आहे, 19-20चा फरक आहे, काहीच फरक नाही तसा विशेष असा. आता ह्या तिन्ही साड्या एकाच वेळेला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच जर बुकिंग करायची असेल तर 91729999 या नंबरला तुम्ही बुक करू शकता.